Digambara Digambara Shripad Vallabh Digambara. Shri Swami Samarth Maharaj की जय. श्री स्वामी समर्थ. प्रेमळ भक्तांनो, आज स्वामी समर्थांनी स्वतः आपल्यासाठी हा संदेश पाठवला आहे. हा आजचा संदेश थोडा वेगळा असेल, एकारार्थी हा आजचा संदेश असणार आहे. यामध्ये कदाचित आपल्याला काही गोष्टी पटतील किंवा काही गोष्टी पटणार नाही, पण आपण अजिबात चिंता करू नका, कारण की या सर्व गोष्टी स्वामींनी सांगितल्या आहेत आणि एखादी गोष्ट स्वामींनी सांगितली म्हणजे ती आपल्या हितासाठीच असणार ना. सहमत असाल तर आत्ताच कमेंट सेक्शनमध्ये हो स्वामी राया मी तयार आहे हे नक्की लिहा आणि हा स्वामी संदेश शेवटपर्यंत नक्की ऐका. तत्पूर्वी आपण जर आपल्या Swami Sparsha चॅनेलवर नवीन असाल तर आत्ताच या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, माझ्या बाळा, तुला आता कोणावरही विश्वास ठेवायची गरज नाही, कारण या जगात प्रत्येकजण आपापल्या परीने तुझ्याकडे येतं, परंतु स्वतःवरचा विश्वास ही तुझी सर्वात मोठी ताकद आहे. हा येणारा प्रत्येक माणूस फक्त तुझा उपयोग करून घेतो आणि त्यानंतर कोण आहेस तू, तू कुठे असतो किंवा तू काय करतो याचं त्यांना अजिबात काडी मात्रही घेणं देणं नसतं. सहमत असाल तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. स्वामी म्हणतात, हा आजचा संदेश थोडा वेगळा आहे, कारण बाळा, मला तुझ्या आयुष्यातून काही लोकांना दूर करायचं आहे. खरं तर अशा लोकांपासून तुला सावध करायचं आहे जे की तुझ्या आजूबाजूला आहेत. ते लोक तुझेच आहेत, पण वेळ आल्यावर तुझा विश्वासघात करतात. हे बाळा, मला तुला सांगायचं आहे आणि तुला सावध करायचं आहे, कारण की तुझ्यासोबत आत्तापर्यंत असे अनेक प्रसंग घडले आहेत की ज्यामध्ये तुला सर्वात शेवटी रडायलाच आलं आहे. बाळा, तू इथून पुढे मी पाठवलेल्या प्रत्येक आशीर्वादासाठी पात्र आहेस. मी तुला तुझ्या आयुष्यात ते सर्व सुख देणार आहे ज्याची तू कधी अपेक्षाही केली नव्हती. कारण माझ्या बाळा, तू आजपर्यंत ते घनघाती घाव सोसले आहेत जे की तू सोसायला नव्हते पाहिजे. बाळा, मी तुला आणि तुझ्या कुटुंबाला यश, विपुलता आणि चांगले आरोग्य देणार आहे. तुला फक्त तुझ्यासाठी माझ्या योजनेवरती विश्वास ठेवण्याची आणि मी तुला कधीही एकटं सोडणार नाही यावर विश्वास ठेवण्याची गरज आहे. जर तुला माझ्यावर विश्वास असेल तर हा संदेश शेवटपर्यंत नक्की बघ. बाळा, तू आता जीवन बदलण्याच्या मोठ्या यशाच्या उंबरठ्यावरती आला आहेस. लवकरच तुला अमर्याद संपत्ती, चांगलं आरोग्य आणि समृद्धी अनुभवायला मिळणार आहे. माझ्या बाळा, मला माहिती आहे की तुला पैशाची, आरोग्याची किंवा कुटुंबाची काळजी वाटते, पण लक्षात ठेव, लक्षात ठेव की मी नेहमी तुझ्या बाजूने काम करत असतो. मी तुला शांती, उपचार आणि विजय मिळवणार आहे. तुझी पुढील 3 दिवस आश्चर्यकारक आशीर्वादाने आणि जीवन बदलणारे ठरणार आहेत.
चमत्कार होणार आहेत. फक्त तू आता तयार राहा, कारण की आजपर्यंत तू तुझ्या जीवनामध्ये केलेली धडपड, तुझी तळमळ बाळा मी बघितली आहे. तू एक एक केलेली माळ, एक एक ओढलेला मणी माझ्यापर्यंत पोचला आहे. तू एक एक केलेली प्रार्थना माझ्यापर्यंत पोचलेली आहे. आता आशीर्वाद अनपेक्षितपणे तुझ्यापर्यंत येतील. तू प्रार्थना करत असताना माझ्या बाळा मी ऐकत होतो. खूप लवकर माझ्या चांगुलपणाने तुला आलिंगन दिलं जाईल. स्वामी म्हणतात, मी तुम्हाला खूप प्रेम, शांती आणि चमत्कार पाठवत आहे. ते स्वीकारण्यासाठी आता तुमची ओंजळ उघडा, तुमचे हात उघडा आणि तुम्हाला आशा, आनंद आणि अटल विश्वासाने भरवून घ्या. तुमच्या आयुष्यात घडणारे चमत्कार तुम्हाला एका विश्वासाची अतुलनीय शक्ती आणि माझं तुमच्यावर असलेलं अपार जीवापाड प्रेम दाखवून देण्यासाठी अभिनंदन करतो आहे. बाळा, मी तुझ्यावरती प्रसन्न झालो आहे. तुझं जीवन, भविष्य आणि कुटुंब इथून पुढे माझ्या हातात आहे. माझं प्रेम तुला व्याप्त आणि तू माझी उपस्थिती वास्तविकतः आणि शक्तिशालीपणे इथून पुढे अनुभवू शकशील. मी तुझ्याशी बोलण्याची वाटच बघत होतो आणि तू नम्रपणे केलेली सेवा मी दररोज बघत होतो. बाळा, या परीक्षेमध्ये तू 100% पास झाला आहे. तरी पण याचा अर्थ असा नाही की तू प्रयत्न थांबवावे. बाळा, तू प्रयत्न कायमस्वरूपी करत राहा. मी तर तुझ्या पाठीशी आहेच. स्वामी म्हणतात, बाळा, क्षमा ही एकमेव अशी गोष्ट आहे जी तुझ्या हातून झालेल्या पापाचं रूपांतर पुण्यामध्ये करू शकते. जगात लोक म्हणतात की देव दिसत नाही. खरं तर दुःखाच्या काळात आपल्याला कोणीच दिसत नाही, कोणी मदत करत नाही. आपले आपले म्हणणारे पण जेव्हा दूर जातात तेव्हा एक अनपेक्षित शक्ती कार्य करत असते आणि ती शक्ती म्हणजेच देव असते आणि हा देवच आपली साथ देत असतो. या आयुष्यात जर कोणी तुमच्या प्रगतीवर जळत असेल तर त्याचा तिरस्कार कधीच करू नका, कारण की स्वामी म्हणतात ती व्यक्ती तुम्हाला तिच्या स्वतःपेक्षा तुम्ही उत्कृष्ट व वरचे आहात म्हणून तुमच्यावरती जळत असते व तुमचा तिरस्कार करत असते. तुझ्या जीवनामध्ये कायमस्वरूपी तू आनंदी राहा. स्वामी म्हणतात, कधीही कुठली काळजी चिंता करू नको. तुझ्या मनामध्ये जी काय चिंता असेल, जी काय काळजी असेल ती बाळा तू माझ्या चरणी आणून अर्पण कर आणि कायमस्वरूपी निश्चिंत आणि आनंदी राहा. बाळा, आता उगीचच चिंता करू नको, कारण तुझी चिंता व्यर्थ ठरत आहे. तुझ्या पाठीशी प्रत्यक्ष ब्रह्मांड नायक आहेत.
एकदा मनापासून तू मला हाक मारून तर बघ, तुझ्या हाकेला मी नाही धावून आलो तर मग बोल. शत्रूने तुला काय सांगितलं याची काळजी अजिबात करू नको, कारण आता तू जीवन बदलण्याच्या चमत्काराच्या पुढे उभा आहेस. काहीतरी आता लवकरच असं चांगलं घडणार आहे जे आता तुझ्या शत्रूंना आश्चर्यचकित करेल. तुझ्या आयुष्यातील प्रत्येक वादळामध्ये मी तुझ्या सोबत राहणार आहे. बाळा, तुला जे हवं आहे ते आता मी तुला इथून पुढे पाठवणार आहे. मी तुला ते दिलंच आहे. तुला आता लवकरच या विश्वाकडून एक अद्भुत अनपेक्षित असा आशीर्वाद मिळेल. विश्वासाने ते स्वीकारण्यासाठी तयार राहा. स्वामी सेवकांनो, हा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आत्ताच कमेंट सेक्शनमध्ये श्री स्वामी समर्थ हा जप 4 वेळा नक्की लिहा. स्वामी म्हणतात, ज्यांनी तुला भूतकाळामध्ये रडवलं आहे ते आता भविष्यात तुझ्या प्राप्त होणाऱ्या स्वामी आशीर्वादाच्या तुलनेमध्ये काहीच नाही. तुला जे हवं आहे ते आधीच तुझं आहे. मी माझ्या भक्तांच्या वाईट आणि चांगल्या काळात कायमस्वरूपी त्यांच्यासोबत असतो. त्यांना एकटं कधीही सोडत नाही. आपण ज्या कर्माने दुसऱ्याला छळतो त्याच कर्माने आपला सर्वनाश हा होत असतो. कितीही ताकद किंवा पैसा असू द्या, पण जर तुम्ही कोणाला बोलून वाईट बोलून दाखवत असाल तर त्याचा काही उपयोग नाही. कारण की बाळा, नियती ही बदला घेतेच हे कधी विसरू नको. एकदा का स्वामी समर्थ महाराजांनी आपलं गुरुपद घेतलं की त्यांची प्रचंड स्वामी शक्ती आपल्या पाठीशी उभी राहते. या स्वामी शक्तीसमोर तुमच्या मार्गातील दोष, वाईट कर्म व वाईट योजना नतमस्तक होतातच. आपण सर्व कायम काही ना काही स्वामींकडे मागत असतो व स्वामी महाराज आपल्यासाठी कायम तयार असतात. ते काही ना काही आपल्यासाठी नेहमी पाठवत असतात. आपला फक्त त्यांच्यावरती विश्वास हवा. आपण जी गोष्ट देवाकडे मागतो ती आपण आपल्या कमकुवत बुद्धिमत्तेनुसार मागतो आणि स्वामी समर्थांना तिसरा डोळा आहे. भक्तांनो, स्वामी समर्थांना तिसरा डोळा असल्याकारणाने ते आपलं भविष्य आधीच जाणून असतात. त्यांना सर्व माहीत आहे आणि ते आपल्याला तेच देतात जे आपल्या भल्यासाठी आणि उद्धारासाठी असतं. बाळा, तुझे आशीर्वाद विलंबित होत असतील, कधीही नाकारले जात असतील तर तू अजिबात चिंता करू नको. कदाचित तुझ्यापर्यंत माझे आशीर्वाद पोहोचायला वेळ लागेल, पण ते नाकारले जाणार नाही. तुझ्या मनात जर असा विचार येत असेल की स्वामी समर्थ माझं ऐकत नाही, तर हा तुझा निव्वळ मूर्खपणा आहे. बाळा, मी सर्वांचा ऐकत असतो, सर्वांच्या प्रार्थना माझ्यापर्यंत पोहोचतात. पण बाळा, प्रत्येक गोष्टीला एक काळ व वेळ आहे आणि ती वेळ तुझी आता आली आहे. इथून पुढे तुझ्या आयुष्यामध्ये काहीच वाईट होणार नाही. हा वाईट काळ तुझ्या आयुष्यातून निघून जाईल.
तेव्हा बाळा, इथून पुढे फक्त आपल्या सत्कर्मांवरती विश्वास ठेव आणि कायमस्वरूपी नामस्मरणामध्ये राहा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. प्रेमळ भक्तांनो, स्वामी माऊलीने पाठवलेला हा संदेश इथे समाप्त झाला आहे. हा संदेश जर आपल्याला आवडला असेल, यातून आपल्याला काही गोष्टी शिकायला मिळाल्या असतील, तर आत्ताच तुम्ही या आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करू शकता आणि आपल्या व्हिडिओला लाईक करू शकता. धन्यवाद. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. स्वामी ओम.